आता अक्षरशः जे हॉस्पिटल आहेत गव्हर्नमेंटचे, महानगरपालिकेचे, ठाणे महानगरपालिका, तिथे हॉस्पिटलमध्ये अक्षरशः आता औषधे आहेत त्यांचा तुटवडा पडत चालला आहे. औषधांना हवी आणि तेथील डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे कित्येक रुग्णांचा जीव गेलेला आहे. याला जबाबदार कोण? तर याला जबाबदार हे सरकार आहे. मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांनी आदेश दिले, तिथे मनोज जरांगे पाटील मराठा समाजाला घेऊन शांततेत उपोषण करत होते. मराठा समाजाकडे शिस्त आहे. आतापर्यंत मराठा समाजाचे मूकमोर्चे निघाले, इतर मोर्चे निघाले, कधी दंगल दिली नाही, परंतु यांनी जाणून बुनून जाणीवपूर्वक लाठीचार्ज करण्याचे आदेश दिले. कारण त्या गावची लोकसंख्या 10,000 असताना तिथे एवढे पोलीस संख्या आणि तैनात झालीच कशी? म्हणजे तुमचा पूर्वनियोजित हल्ला करण्याचा आणि त्यातील अश्रुधुराचा मारा करण्याचा हा कटच होता. कारण तिथे CCTV फुटेजमध्ये स्पष्ट दिसतंय की तिथे काही घटना न घडलेली असताना सुद्धा यांनी लाठीचार्ज करण्याची आज्ञा दिली. मणिपूरमध्ये अक्षरशः माता भगिनींची नग्न अवस्थेत धिंड काढण्यात आली. नाणार बारसूमध्ये ज्या महिला रिफायनरीसाठी शांततेत आंदोलन करत होत्या त्यांच्यावरती सुद्धा या सरकारने लाठीचार्ज करण्याचे आदेश दिले. म्हणजे तुम्ही म्हणता ना आम्ही बाळासाहेबांच्या विचारांचे पाईक आहोत, बाळासाहेब असताना अशी तर घटना कधी घडली नाही. म्हणजे तुम्ही बाळासाहेबांचे विचार हे मातीमोल मिळवले. म्हणून या सगळ्यातून आपल्याला महाराष्ट्राचा विकास करायचा असेल, सांगली जिल्ह्याचा विकास करायचा असेल तर आदरणीय चंद्रहार दादा पाटलांना या लोकसभेत आणि दिल्लीला हे पाठवलं गेलंच पाहिजे. आतापर्यंत तुम्ही म्हणताय की चंद्रहार पाटलांचं नेतृत्व असं काय, तर त्यांनी 22व्या वर्षामध्ये जिल्हा परिषद लढवली. लाल मातीशी इमान राखून त्यांनी कुस्ती डबल महाराष्ट्र केसरी किताब मिळवला. त्यांनी विविध संकल्पना मांडल्या. तर असं असताना सुद्धा तुम्ही त्यांच्यावरती आरोप करता. आता एक जे आहेत उमेदवार उभे राहिलेत तर त्यांनी असा आरोप केला ह्यांचं कर्तृत्व काय, परंतु तुम्हाला जर कारखाना चालवता येत नाही तर तुम्ही खासदार काय बनणार? अक्षरशः तुम्ही उद्धव साहेबांना आणि शिवसेनेला जो विरोध करताय तर येथील जो शिवसैनिक महाराष्ट्रातील आहे तो कायम आणि कायम उद्धव साहेबांच्या सोबत आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण चंद्रहार पाटलांना 7 तारखेला मशाल या चिन्हापुढे बटन दाबून विजयी करून दिल्लीमध्ये पाठवायचं आहे आणि उद्धव साहेबांना या देशाचं पंतप्रधान करायचं आहे, एवढं सांगून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
नमस्कार सांगलीकर. सांगलीच्या भूमीला एक शूरांचा वीरांचा इतिहास आहे. ही सांगलीची भूमी आहे, ही ऐतिहासिक भूमी आहे. मंडळी, ही महाराष्ट्राची भूमी आहे. महाराष्ट्र, शिवछत्रपतींचा महाराष्ट्र, संत मंतांचा, कलावंत विचारवंतांचा, वारकऱ्यांचा, धारकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा, समाज सुधारकांचा आणि स्वातंत्र्यवीरांचा महाराष्ट्र, सामर्थ्यशाली महाराष्ट्राची समर्थशाली परंपरा, महाराष्ट्र हिंदुहृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचा महाराष्ट्र, ज्यांनी स्वतःच्या कल्पनेचं महाराष्ट्राचं राज्य उभा केलं आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्रासाठी, मराठी माणसासाठी त्या शिवाजी पार्कच्या मैदानावर शिवसेनेची स्थापना केली आणि शिवसेना आणि महाराष्ट्र, महाराष्ट्र आणि शिवसेना हे वेगळं आणि अनोखं नातं ज्या माणसानं तयार केलं, त्याच स्वाभिमानी शिवसेनेमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षामध्ये आणि या पक्षाचे आपण सर्वच एकनिष्ठ शिवसैनिक मंडळी, त्याच शिवसेनेमध्ये मध्यंतरीच्या कालखंडामध्ये काही भाग पडले, पण काही मंडळींना याच शिवसेनेनं मोठं केलं. सर्वसामान्य घरातला कार्यकर्ता मंत्री पदापर्यंत गेला, नवे नवे तर मोठा झाला. पण हे सर्व होत असताना अनेक जण या शिवसेनेच्या माध्यमातून बाहेर जरी गेले असले तर शिवसैनिक हा नेहमीच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षासोबत एकनिष्ठ आहे. आणि आता ही सांगलीची भूमी आहे. सांगलीच्या भूमीला एक इतिहास आहे, एक वसा आहे, एक वारसा आहे. याच सांगलीच्या भूमीमध्ये आज आपण एक संघ होत आहे. डबल महाराष्ट्र केसरी पहलवान चंद्रहार दादा पाटील यांच्या प्रचारार्थ या सांगलीच्या भूमीमध्ये आपल्या सर्वांना भेटण्यासाठी, ज्यांचे विचार ऐकण्यासाठी आपण या ठिकाणी येत आहे, ते सन्माननीय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे पक्षप्रमुख आणि खऱ्या अर्थानं ज्या व्यक्तिमत्वानं कोरोनाच्या कालखंडामध्ये कुटुंब प्रमुख म्हणून काम केलं, ते सन्मान्य उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे विचार ऐकण्यासाठी आपण एक संघ होता. आपल्या सर्वांचं मी मनापासून मनापासून या ऐतिहासिक सह्याद्रीच्या खुशीत बसलेल्या या सांगली जिल्ह्यामध्ये मनापासून मनापासून स्वागत करतो. आगतम स्वागतम सुस्वागतम. मागे उभा असणारे सर्व शिवसैनिक, महिला, माता भगिनी, माऊलींचं आगतम स्वागतम सुस्वागतम, त्यांचंही मनापासून स्वागत. बाहेर उभा असणाऱ्या सर्वच मंडळींना माझी विनंती असेल, आपण अवघे अवघे या या, बसून घ्या, स्थानापन्न होऊन घ्या. या कार्यक्रमाच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं ज्या माणसाला आपण खासदार करण्यासाठी चाललोय, ज्या माणसानं 28 वर्षाच्या नंतर या सांगली जिल्ह्याला खऱ्या अर्थानं महाराष्ट्र केसरीची गदा दिली, स्वाभिमानी सांगली जिल्ह्याची मान ताट मानेनं उभा केला हा सांगली जिल्हा, ह्यासाठी मंडळी त्या माणसाला खासदार करायचं नाहीये. हा माणूस शेतकरी कुटुंबातला आहे, सर्वसामान्य घरातला आहे, शेतकऱ्यांच्या वेदना त्या माणसाला माहित आहेत, सर्वसामान्य माणसांच्या वेदना त्या व्यक्तिमत्वाला माहित आहेत, तरुणांच्या हाताला रोजगार देण्यासाठी त्या माणसाला खासदार करायचा आहे.